सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अहमदनगर उपकेंद्राच्या नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथील नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ तीन मार्च रोजी सकाळी दहा वाजता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अध्यक्षस्थानी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी असून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, आमदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, अध्यक्ष आयोजन समिती डॉक्टर विजय खरे, प्रभारी कुलसचिव यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती उपकेंद्राचे संचालक डॉक्टर नंदकुमार सोमवंशी यांनी दिली. आयोजन समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी उपकेंद्राची सविस्तर माहिती दिली. यावेळी सचिन गोरडे पाटील, डॉक्टर नंदकुमार सोमवंशी, नगर केंद्राचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवप्रसाद घालमे उपस्थित होते. या उपकेंद्रामार्फत परीक्षेच्या केंद्रीय मूल्यमापन कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील महाविद्यालयांकडून आलेल्या उत्तरपुस्तिकांचे संकलन करून त्वरित विद्यापीठाकडे पाठवणे, विद्यापीठातर्फे राबवण्यात येणाऱ्या नवीन योजना आणि ध्येयधोरणे जिल्ह्यातील महाविद्यालयापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध प्रकारच्या कार्यशाळा, शिबिरे, चर्चासत्रे, प्रशिक्षण वर्ग इत्यादीचे आयोजन करणे, विद्यार्थी सुविधा केंद्रामार्फत विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा पुरवणे, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासासाठी सॉफ्ट स्किल्स सारखे शिक्षकांसाठीचे प्रशिक्षण, अहमदनगर उपकेंद्र येथे परीक्षा विभागाकडून आलेले निकाल, परीक्षा विषयक स्टेशनरी इत्यादी जिल्ह्यातील महाविद्यालयांना वितरण करणे, जिल्ह्यातील महाविद्यालयांमध्ये परिसंस्थांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा विषयक आणि शैक्षणिक समस्यांचे निराकरण करणे आदी सुविधा मिळणार आहेत. विद्यार्थ्यांना आपल्या स्वतःच्या विविध शैक्षणिक कामांसंदर्भात विद्यापीठात जाऊन वेळ आणि पैसा खर्च होऊ नये यासाठी उपकेंद्रात विद्यार्थी सुविधा केंद्र हा कक्ष सुरू करण्यात आलेला असून या कक्षामार्फत विद्यार्थ्यांना आवश्यक त्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन व्यवस्थापन परिषद, विद्या परिषद आणि अधिसभा सदस्य यांनी केले आहे.
कोर्स आहे तो बेसिकली पुणे विद्यापीठातही हे कोर्स नाही आहेत. आता हे नवीन जे नवीन तंत्रज्ञान जे येऊ घातलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स या संदर्भातलेच कोर्स आपण ते सुरू केले जे कॉलेजेसमध्ये आत्ता नाही आहेत अवेलेबल. आपल्या नगर जिल्ह्यातल्या कॉलेजेसमध्ये डेटा सायन्स एक ठिकाणी आहे, पण हे सोडून जे नवीन कोर्सेस येतील ते तिथे करण्याचा आपला मानस आहे.
आत्ता ज्या शे शैक्षणिक वर्ष सुरू होईल जून जुलैमध्ये, तिथं डेटा सायन्सचा कोर्स, जर्मन भाषा आणि
हो, डेटा सायन्सचा कोर्स, जर्मन भाषेचा कोर्स जे इंजिनिअरिंगचे आत्ता विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तो, ते जे सगळे नगर जिल्ह्यातले जे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, राज्य सरकारचं हायर एज्युकेशन डिपार्टमेंट, maharashtra शासन आणि
त्यांच्यापुरताच. ते टायअप झालं, तीन लाख नोकऱ्या देणारे जर्मन सरकार, तो भाग नाही.
हो त्यातलाच हा त्यातला इथे आपल्याकडं जर्मन शिकवायची व्यवस्था करणार आहोत.
हे फक्त इंजिनिअरिंगच्याच विद्यार्थ्यांना का?
फक्त इंजिनिअरिंग.
तो सहा महिन्याचा कोर्स आहे. ते त्याचे काही क्लासेस ऑनलाईन होणार आहेत आणि काही क्लासेस इथं मॅन्युअली होणार आहेत.
उपकेंद्राच्या वतीने इथे कोर्स सुरू केलेला होता, मास्टर्स इन मास रिलेशन नावाचा. आपल्याकडे फक्त विद्यापीठामध्ये नगरमध्येच तो कोर्स होता आणि विद्यापीठाच्या उपकेंद्रामध्येच तो चालवला जायचा. तो कोर्स नाही दिसत याच्यामध्ये. तुम्ही आता घेतला
एक दोन हजार चौदा नंतर त्याची स्ट्रेंथ एकदम कमी झाली, म्हणजे विद्यार्थीच आले नाही, विद्यार्थीच नाही आले त्याच्यात.
हो, तो बंदच झाला ना, बंदच केला होता. म्हणजे पण तो पुन्हा सुरू.
असं आणि आपण तो पण एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आपण, कारण ते शिकवणाऱ्या ज्या मुली आहेत तिथे जे शिक्षक ते आपल्या नगर जिल्ह्यातलेच आहेत.
सध्या फक्त जर्मन चालू करणार का इतर बी काही आहे?
नाही, सध्या तरी आपण जर्मन करूया आणि नंतर मग जशी गरज असेल तसं करूया. कारण कसं असतं, फॉरेन लँग्वेजचा विषय असा किंवा त्याचा पुढे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे. त्याच्यात तो कुठले कोर्स सुरू करायचे काय नाही, त्याचा पुढे त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि विद्यार्थी पण आले पाहिजे तेवढ्या संख्येने. आता उद्या जर ही माहिती मिळाली इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना की जर्मनचा कोर्स आहे, इथं शिकवणार आहेत आणि आपल्याला नोकरीच्या दृष्टिकोनातून त्याचा मदत उपयोग होणार आहे, तर खरंच याचा विद्यार्थी आपल्याकडे येतील. आणि सध्या जो नोकरीचा विषय खूपच भासवतो, एक रोजगार त्या मुलांना मिळून जाईल, इथं नाही पण परदेशामध्ये त्यांना जर्मनीत.
डाटा सायन्स डाटा सायन्सचं काय?
नाही, डाटा सायन्स हा कॉम्प्युटरचा कोर्स आहे, चार वर्षाचा कोर्स आहे की याच्यामध्ये जे नवीन त तंत्रज्ञान जे येतं कॉम्प्युटरमध्ये डाटा सायन्स, तर ते आपण त्या मुलांना शिकवणार. इथं आपल्याकडे सध्या कुठंच नाही येतो, म्हणून नवीन कोर्स आपण तो सुरू इथं करत आहोत आपण. ज्याला विद्यापीठाकडनं सुद्धा त्याला बरेच हे परवानगी घ्यावी लागली, त्याला ए I C टीची पण मान्यता आहे त्याला. आता काय झालं, नवीन पहिले नव्हतं, पण आता ए I C T Naveen name टाकलं की तुम्हाला सगळ्याच गोष्टीला परमिशन घ्यावं लागतं, म्हणून आपण तो त्याला वेळ लागला सुरू करायला.
किती तारखेला उद्घाटन काय?
उद्घाटन आपण रविवारी तीन तारखेला सकाळी दहा वाजता ठेवलेलं आहे, तर साडेदहा होतीलच. आणि त्या कार्यक्रमाला आपण चंद्रकांत दादा उच्च शिक्षण मंत्री, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय दादा, परत आपले नगरचे आमदार जे आहेत संग्राम जगताप आहे, परत आपण यांना निलेश लंकेंना पण आपण बोलवलेलं आहे, कारण शेवटी तालुक्याचे आहेत ते. आणि जे काही आजी माजी सदस्य आहेत या विद्यापीठाचे, जे सिनेट सदस्य होते, असं आबा आगरकर म्हणा किंवा असे, आणि त्या लोकांना पण आपण बोलवलेलं आहे त्यांना. आणि पुणे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलला बोलवलेलं आहे, कुलगुरू आहेत, उपकुलगुरू आहेत, रजिस्ट्रार आहेत. एक मोठा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे की जेणेकरून हा मेसेज सगळ्यांना जाईल जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा की
सध्या तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे काही झालेलं आहे किंवा काही अपूर्ण राहिलं तिथं काय?
हां, तिथे दोन मजली इमारत तिथे उभी आहे, खाली पूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअप आहे, लायब्ररी आहे, परत त्यांचं क्लासरूम आहेत आणि फर्स्ट फ्लोअरला सगळेच क्लास क्लासरूम आहेत आणि लायब्ररी पण आहे तिथे. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना येण्यासाठी आपण बसेस सुरू करत आहोत विद्यापीठांच्याच सहकार्याने आपण, की जे मोफत बस सर्व्हिस राहील ती.
विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठीचं काही?
आणि पुढे मागे जाऊन मग विद्यापीठ स्वतःच्याच बसेस ज्या ठिकाणी मार्क ह्या ठिकाणी बस, जसं बसचे पॉईंट असतात, शाळेच्या बसेस जसं पिकअप करतात तसं त्या बसेस उद्या काही दिवसांनी त्या पिकअप सेंटरला जाऊन उभे राहतील आणि तिथून विद्यार्थ्यांना पिकअप करून घेऊन येतील. आणि मग गेले समजा तीन वर्षांनी हॉस्टेल जर उभे राहिले तर मग ज्या मुलं बाहेरून येतात त्यांची राहायची व्यवस्था होऊन जाईल, मुलींची पण व्यवस्था आपण करतो. जागा खूप मोठी आहे आणि प्लेग्राऊंड पण आहे तिथे. या सगळ्या गोष्टी आता आपण फेज वाईज आपण करत आहोत.
किती वर्षापासून आपण याचं
म्हणजे गेल्या जवळ बरेच दहा पंधरा वर्षापासून हे चाललं आहे. जागा मिळाली, परत शासनाकडे पाठपुरावठा केला होता, परत फंडचा विषय होता, परत स्टाफचा विषय होता. पण हे सगळं युद्ध आम्ही भांडत त्यांना सगळ्यांशी मदत घेत शेवटी त्याला आज यश आलं आणि त्याचं तीन तारखेला आपण उद्घाटन ठेवलं आहे. त्याचं हे भूमिपूजन झालं त्यावेळी चंद्रकांत दादा पण होते, नामदार साहेब होते, त्यांच्या हस्ते आपण त्याचं भूमिपूजन केलं आपण. आणि आम्ही त्यांना त्यावेळेसही सांगितलं की एक दोन वर्षात तरी एक दीड वर्षात आम्ही बिल्डिंग उभी करू. आणि खरंच डे अँड नाईट त्या लोकांनी काम केलं. अडचणी बऱ्याच आल्यात, आर्थिक अडचणी आल्यात, पण त्याला समोरं जाता त्या लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आज ती भव्य इमारत उभी राहिली. आणि अजून एक चार पाच वर्ष तुम्हाला याचा खूप मोठं विस्तार तुम्हाला बघायला मिळेल.
हे उपकेंद्र उभं राहायला काही राजकीय अडचणी आल्या किंवा काही असं काही झालंय?
नाही, अडचणी आल्यात तशा फार, पण
नाही, नेमकं कोणत्या परंतु राजकीय आल्या किंवा कशा कशा पद्धतीने आल्या?
नाही, अडचणी इन the sense किंवा या जागेचं म्हणजे भूमिपूजन म्हणून आपण बऱ्याच वेळा झालं, पण पुढे काहीच झालं नाही.
हां.
आणि जे आत्ता जे भूमिपूजन झालं त्याच्यानंतर लगेच दीड वर्षात इमारत उभी राहिली, हा फरक आहे.
ओके, ठीक आहे सर.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.